कोल्हापूर चित्रनगरीतील भौतिक सुविधा निर्माण केल्या जात असताना यासाठी चित्रपटसृष्टीतील तज्ज्ञ जाणकारांशी विचारविनिमय करून आवश्यक त्यात सुविधा निर्माण केल्या पाहिजेत, अशा सूचना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. त्यांनी आमदार अमल महाडिक यांच्यासमवेत कोल्हापूर येथील चित्रनगरी कामकाजाचा आढावा घेतला. कोल्हापूर चित्रनगरीतील कामकाजाला वेग आला असून इथं चित्रपटसृष्टीच्या गरजेनुसार भौतिक सुविधा उभारल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे सार्वजनिक आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आमदार अमल महाडिक यांच्यासोबत चित्रनगरीला भेट देत कामकाजाची पाहणी केली. चित्रनगरीत केवळ अंदाजानं नव्हे तर प्रत्यक्ष चित्रपटसृष्टीत कार्यरत तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानं सुविधा उभाराव्यात, जेणेकरून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील निर्माते कोल्हापूरकडे वळतील, असं मत यावेळी पालकमंत्र्यांनी व्यक्त केलं. चित्रनगरीच्या विकासासाठी शासनाकडून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आलेला असून या सुविधांचा उपयोग महसूल वाढ, स्थानिक रोजगार निर्मिती आणि सिने टुरिझमच्या वाढीसाठी केला जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. चित्रनगरी परिसर समुद्र, घाटमाथा, जंगल आणि ऐतिहासिक वास्तूंच्या सान्निध्यात असल्यानं इथं चित्रीकरणासाठी प्रचंड मागणी आहे. त्यामुळं कोल्हापूर चित्रनगरी ही भविष्यात महाराष्ट्रातील सर्वात अत्याधुनिक चित्रनगरी म्हणून ओळखली जाईल, असा विश्वास यावेळी आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केलाय. चित्रनगरीत वाडा, चाळ, रेल्वे स्टेशन, मंदिरे, ग्रामीण आणि शहरी वस्ती तसंच कलावंत आणि तंत्रज्ञांसाठी निवास, स्विमिंग पूल, हिरवळ, अंडाकृती रस्ते यांसारख्या अनेक सुविधा विकसित केल्या जात आहेत. या प्रकल्पांमुळे विविध क्षेत्रातील लोकांना थेट आणि अप्रत्यक्षरित्या रोजगार मिळालाय. चित्रनगरीत सुरू असलेल्या कामांमुळे catering, lodging, dry cleaning, carpentry, नेपथ्यकार अशा अनेक व्यावसायिकांना काम मिळतंय.